12 वर्षांनी लहान शेजाऱ्यावर 5 मुलांच्या आईचं प्रेम जडलं, अडथळा ठरला नवरा तर बॉयफ्रेंडकडून करून घेतलं मर्डर. हादरवणारी कहाणी आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. मित्रांनो, ही घटना आहे उत्तर प्रदेशातील मुरादाबादमधली. उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथे वीरपाल हत्याकांडाचा उलगडा झाला आहे. ही घटना कोणत्याही गुन्हेगाराने नाही तर मृताची स्वतःची पत्नी आणि तिच्या बॉयफ्रेंडने मिळून केली होती. पोलिसांनी आरोपी महिला आणि तिच्या प्रियकराला अटक करून चौकशी केली. चौकशी दरम्यान दोघांनी गुन्ह्याची कबुली देत क्राईम सीन पुन्हा तयार केला. त्यानंतर दोघांनाही न्यायालयात हजर करून तुरुंगात पाठवले गेले. पोलीस तपास करत आहेत. ही घटना मुरादाबादच्या बिलारी पोलीस ठाण्याखालील आलेहदापूर देवा नगला गावातील आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गावात राहणाऱ्या वीरपालची 13 ऑक्टोबरच्या रात्री हत्या झाली. तो त्यावेळी शेतात झोपला होता. चौकशीत पोलिसांना पाहिलं की संशय वीरपालच्या पत्नी सुनीतावर गेला. सुनीता 5 मुलांची आई आहे, पण तिचे काही काळापासून गावातीलच तरुण अंशुशी प्रेमसंबंध होते. एकदा वीरपालने दोघांना आपत्तीजनक अवस्थेत पकडलं होतं. पोलिसांच्या माहितीनुसार आपल्यापेक्षा 12 वर्षांनी लहान अंशूसोबत पकडले गेल्यानंतर वीरपालने सुनीताला मारहाण केली होती. त्यानंतर रागाच्या भरात सुनीताने ठरवलं की तिला आता वीरपालसोबत राहायचं नाही. तिने वीरपालच्या खुनाची योजना आखली आणि त्या योजनेत आपल्या प्रियकरालाही ओढले. तिने भावनिक ब्लॅकमेल करत सांगितले की जर त्याने वीरपालचा खून केला नाही तर ती आत्महत्या करेल. शेवटी अंशू तयार झाला आणि 13 ऑक्टोबरच्या रात्री वीरपाल शेतात झोपलेला असताना गळा दाबून त्याचा खून केला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार वीरपाल आणि अंशूची शेती एकमेकांच्या शेजारी आहे. सुमारे 4 महिन्यांपूर्वी धानाची रोपवाटिका लावताना सुनीता आणि अंशूची शेतात ओळख झाली आणि नंतर बोलणे सुरू झाले. हळूहळू त्यांचे अवैध संबंध प्रस्थापित झाले. सुनीता नेहमी आपल्या नवऱ्याला दारू पाजून शेतात झोपायला पाठवत असे आणि त्यानंतर आपल्या प्रियकराला घरी बोलवत असे. चौकशीत दोघांनी संपूर्ण घटनेची कबुली दिली आहे. तर मित्रांनो, ही होती उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथील वीरपाल हत्याकांडाची संपूर्ण बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.